माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 1 ऑगस्ट 2024च्या 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाने भारतीय राज्यघटनेने दिलेल्या 13% आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचे संपूर्ण अधिकार त्या त्या राज्यांना असल्याचा ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र विधानसभा होण्याच्या आधी विद्यमान सरकारने न्यायमूर्ती बदर समितीच्या स्थापना करून महाराष्ट्रामध्ये सदरचं हे अबकडचं आरक्षण लागू करण्याच्या संदर्भातली कार्यवाही करण्याचे माननीय बदर समितीला निर्देश दिले होते. परंतु मागील 6-7 महिन्यापासून बदर समितीनं कोणतीही कार्यवाही केलेली नाही. म्हणून महाराष्ट्रातील संपूर्ण सकल मातंग समाजाच्या वतीनं उद्या 20 मे 2025 रोजी एक लाखोच्या संख्येने आझाद मैदान येथे उपवर्गीकरण अनुसूचित जातीचं करावं, तात्काळ करावं, शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या आधी करावं, अशा पद्धतीची एक ज्वलंत आणि अत्यंत प्रभावी मागणी संपूर्ण महाराष्ट्रामधून होत आहे. त्यामुळे उद्याच्या आम्ही 20 मेच्या आंदोलनाला वाशिम आणि हिंगोली जिल्ह्यातून या ठिकाणी अकोल्यावरून आता सध्या निघत आहोत. आमचे सर्व नेते मंडळी, सर्व सन्माननीय मंडळी, मातंग समाजाचे सर्व संघटनेचे सर्व कार्यकर्ते मंडळी, नेते मंडळी आणि आम्ही सर्वजण आज या ठिकाणी अकोल्यावरून उद्याच्या 20 मेच्या आंदोलनासाठी निघत आहोत. धन्यवाद.
उद्या 20 मेला संबंध महाराष्ट्रातून सकल मातंग समाजाच्या वतीने अबकड वर्गीकरण झालं पाहिजे या मागणीसाठी संबंध महाराष्ट्रातून मातंग समाज आझाद मैदान मुंबई येथे जमणार आहे. तर इथलच्या बहुमताच्या सरकारला आमचा असा प्रश्न आहे की महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानामध्ये प्रथम प्राधान्य न्यायव्यवस्थेला दिलेलं आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने अबकड वर्गीकरण करण्याचा जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची राज्य सरकारने तात्काळ अंमलबजावणी करावी. यासाठी उद्या 20 मेला लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातून आझाद मैदानावरती मातंग समाज जमा होणार आहे आणि या बहुमताच्या सरकारचं लक्ष वेधणार आहे. आम्हाला अपेक्षा आहे एकनाथ संभाजीराव शिंदे, अजित अनंतराव पवार, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस या महाराष्ट्रातल्या तिन्ही लोकांनी या मोर्चाची दखल घेऊन अबकड वर्गीकरणाची अंमलबजावणी कार्यक्रम तात्काळ घोषित करावा अशी आमची एक प्रामुख्याने उद्याची मागणी आहे.
मी संजय वैरागड, राज्य कार्याध्यक्ष, अखिल भारतीय मातंग संघ. आज अकोला येथे वाशिम आणि हिंगोली इथून आलेले सर्व मातंग समाज बांधव 20 मेला होणारा जो जन आक्रोश महाआंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी इथे आलेलो आहोत. क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले साहेब यांनी अखंड आयुष्यभर मातंग समाजाच्या विकासासाठी जे संघर्ष केला आणि त्या संघर्षाच्या माध्यमातून वेगळं आरक्षण असेल, महामंडळ असेल अशी मागणी केली. त्याचाच परिपाक म्हणून, त्या संघर्षाचा यश म्हणून 1 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला की प्रत्येक राज्याला अबकड वर्गीकरण अनुसूचित जमात जातीमधून करण्याचा जो आदेश दिला आणि तसे अधिकार आहेत, त्या अधिकाराच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जातीचं अबकड वर्गीकरण करून मातंग समाजासह 59 जातीला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण अबकड वर्गीकरण करून दिलं गेलं पाहिजे आणि याच मागणीकरिता 20 तारखेला लाखोच्या संख्येने आझाद मैदान इथे आम्ही सर्व जमणार आहोत. या मागणीची शासनाने तात्काळ दखल घेऊन मातंग समाजाच्या भावना आणि मातंग समाजाच्या परिस्थितीचा विचार करून आमच्या मागणीची दखल घेतली पाहिजे. जर महाराष्ट्र सरकारनं या मागणीची दखल घेतली नाही तर महाराष्ट्रातील मातंग समाज यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय लहुजी.
सर्वप्रथम सर्वांना जय लहुजी. आम्ही वाशिम जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यातून सर्व महत्त्वाचे कार्यकर्ते इथं सर्वजण आपण उपस्थित झालेलो आहोत. आमच्यासोबत आज अकोला वाशिमवरून जवळपास 250 ते 300 मंडळी सोबत आलेली आहे. आम्ही उद्या होणाऱ्या 20 मे आरक्षण उपवर्गीकरणाच्या आंदोलनासाठी, त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही सर्वजण चाललेलो आहोत. माझी शासनाला एवढीच दरखास्त आहे की आमच्या मातंग समाजाला हे वेगळं आरक्षण देण्यात यावं. आम्ही त्यासाठी लाखोच्या संख्येनं आझाद मैदानावर जमा होत आहोत. जर समजा आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर आम्ही लाखोच्या संख्येनं आम्ही रस्त्यावर उतरू. यासाठी शासनाला माझी विनंती आहे की आपण आरक्षण उपवर्गीकरणाची घोषणा.
सकल मातंग समाजाच्या माध्यमातून आम्ही हिंगोली आणि वाशिम या ठिकाणाहून निघालेलो आहोत. अबकडं आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे, कारण 70 वर्षापासून भारत देश स्वतंत्र झाला. अण्णाभाऊ साठे म्हटलेले आहे की बाबा ये आज़ादी ये इस देश ये आज़ादी झूठी इस देश की जनता भूखी है. खरोखरच ते आज सिद्ध झालेलं आहे. 70 वर्षापासून सुद्धा आरक्षण भेटून मातंग समाजाला अबकडं आरक्षण हे वर्गीकरण झालं नाही आणि मातंग समाज खरोखरच आज जर पाहिलं तर खूप मागासलेला या भावनेनं इथं दिसत आहे. यामध्ये आम्ही शासनाला विनंती करणार आहोत की येत्या 20 तारखेला उद्या आझाद मैदान आम्ही अण्णाभाऊ साठेनं जसं गाजवलं होतं तसंच अण्णाभाऊ साठेचे आम्ही लेकरं आहोत, लहुजीची आम्ही लेकरं आहोत. उद्या आझाद मैदान गाठणार आणि शासनाला दाखवून देणार की आम्हाला अबकडं आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजेत, अन्यथा मातंग समाजाची एवढी हानी होत आहे आणि एवढी नुकसान होत आहे हे आम्हाला आज पिढ्याने पिढ्या समजत आहे. मात्र याच्या पुढे आम्ही हे होऊ देणार नाही. शासनाला आमची बजावून विनंती आहे की आम्हाला अबकडं वर्गीकरण आरक्षण करून द्या आणि आमची जी भाकरी आमच्या हिशाला मिळणार आहे ती आमच्या लेकराला उज्ज्वल भविष्याला द्या.